तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवायला सुरुवात करत आहे. सर्वप्रथम तर मला एक गोष्ट सांगायची आहे, मला काय कोणी पगार देते का? नाही देत ना. मला वाटतं की काही दिव्यांगाचं भलं झालं पाहिजे, परंतु होतंय काय माहिती का, काही दिव्यांग आता वाईट कमेंट करायला लागलेत. अरे तुम्हालाच जर समजा जमत नसेल तर त्यात माझा काय दोष आहे? तुमचे अधिकारी तुम्हाला काय सांगतात त्यात माझा काय दोष आहे? मी जे ज्या गोष्टी घेतल्यात त्याच्याबद्दलच व्हिडिओ बनवतो ना, आणि ज्या दिव्यांगाची माहितीबद्दल मी तुम्हाला देतो. अरे तुम्हाला माहिती देतोय, तुम्ही तिथं जा, माहिती घ्या, ते होतं का नाही होते तुम्ही बघा ना, मी कसं सांगणार आहे. आपण आजचा जो व्हिडिओ बनवणार आहे आपण तो बनवणार दोनशे चौरस फूट जागेवर आहे. हे माझा स्वतःचा अर्ज आहे आणि माझी मंजूर पण झालेली आहे, मला जागा पण मिळाली, माझं दुकान पण चालू आहे आणि अजून भरपूर आहेत त्याच्या संदर्भात. परंतु आज फक्त आपला विषय काय आहे, अर्ज कसा करायचा आहे. बघा एवढे कागद आहेत दोनशे चौरस फूटचे, परंतु आज आपण जो विषय घेणार आहे तो फक्त अर्ज कसा करायचा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुमच्याकडे पेन असेल तर तुम्ही पटापट पेन घ्या, आणि पेन नसेल तर तुम्हाला रिपीट रिपीट करून व्हिडिओ बघावा लागेल, त्यामुळे पेन असेल तर पेन घ्या. मी अर्ज माझा स्वतःचा जसा मी केला होता तसा वाचून दाखवणार आहे आणि थोडा स्लोली वाचवणार आहे, म्हणजे तुम्हाला पण लिहिता आलं पाहिजे. आणि जर पेन नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता बार बार आणि अर्ज कसा करायचा तो लिहू शकता. आणि अर्ज आपण लिहिल्यानंतर अर्ज लिहिल्यानंतर आपल्याला तो अर्ज कुठे द्यायचा आहे हे तुम्हाला आत्ताच सांगतोय. तुम्ही जर तहसील म्हणजेच ग्रामीण भागात राहत असेल आणि तुम्हाला जर ग्रामीण भागात जर जागा पाहिजे असेल तर तुम्हाला अर्ज तहसीलला करावा लागेल. आणि जर तुम्हाला शहरामध्ये जागा पाहिजे असेल, जसं की तहसीलच्या परिसरात, जिल्ह्यामध्ये नाही, तहसीलच्या म्हणजे तालुक्याच्या परिसरामध्ये, तर तुम्हाला तहसीलला आणि तुमच्या नगरपालिकाला दोन ठिकाणी अर्ज करावा लागेल. आणि जर तुम्हाला जिल्हा लेवलला घ्यायचे असेल तर तुम्हाला जिल्हा अधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागेल. अर्जाचा नमुना सगळ्यांचा सेमच राहील, फक्त इथं जर माझा जिल्हाधिकारी जालना आहे तर तुमचं तुमचा जिल्हा तुम्ही टाका त्या अर्जामध्ये. आणि याच्यामध्ये माझं पर्सेंटेज जे आहे फोर्टी सिक्स आहे, शेहेचाळीस, तर तुमची जी टक्केवारी आहे ती टक्केवारी तुमची जी असेल ती तुम्ही टाकायची. तर चला आपण आता अर्जाला सुरुवात करूया. आपला आजचा जो विषय आहे दोनशे चौरस फूट जागेसंदर्भात आहे आणि आपला आजचा भाग पहिला आहे. असे आपले जोपर्यंत मी सर्व तुम्हाला डॉक्युमेंट सांगत नाही तोपर्यंत आपले भाग आपण तयार करणार आहोत. तर आपला भाग आहे पहिला. तर चला मित्रांनो, आपण आता अर्ज सुरू करूया. आपल्याला पहिलं लिहायचं आहे प्रति. प्रति लिहिल्यानंतर लिहायचं आहे खाली मा म्हणजे माननीय, आणि नंतर लिहायचं आहे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय, माझं जालना आहे, तुमचा जो जिल्हा असेल तो टाका, म्हणजे जालना. हे झालं वरचा अर्जाचा फॉर्मॅट. आता खाली खाली लिहायचं आपल्याला विषय घ्यायचा आहे. विषयामध्ये काय लिहायचं आहे, महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग व्यक्ती अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव मधील आणि पुढे घ्या डबल अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार दोनशे चौरस फूट जी आर प्रमाणे जागा मिळण्याबाबत. हे झाला आपला विषय. आता तिथे लिहायचे अर्जदार, म्हणजे अर्जदार म्हणजे तुमचं नाव टाकायचं स्वतःचं. इथं माझं नाव आहे, अर्जदार माझं नाव आहे, अर्जदार मी स्वतः असल्यामुळे माझं नाव आहे. तिथं तुम्ही अर्जदार आणि अर्जदाराचे नाव तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. आता हे झालं सगळं विषय झाला. आता आपल्याला खाली यायचं आहे महोदयमध्ये. महोदय, वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी राहणार, म्हणजे तुमचा जो पत्ता असेल तो पत्ता टाका, येथील रहिवासी असून तुम्ही जर दुसरीकडे गेले असेल राहायला तर लिहायचे हल्ली मुक्काम, तुमचा तो पत्ता जिथं तुम्ही राहता, अगोदरचा पत्ता टाकायचा, नंतर तुम्ही दुसरीकडे गेले असेल तर दुसरा पत्ता टाकायचा, हल्ली मुक्काम जिथे राहता तिथला पत्ता टाका. त्यानंतर घ्यायचे येथील वास्तव्यास आहे, म्हणजे जिथं राहता तिथं वास्तव्यास आहे. मी म्हणजे तुम्ही कशाने अपंग आहे, मी म्हणजे तुम्ही हाताने अपंग आहात का पायाने अपंग आहात का डोळ्याने दिव्यांग आहात का हाताने दिव्यांग आहात का पायाने दिव्यांग आहात का मूकबधीर आहात का कर्णबधीर आहात का मतिमंद आहात, तुम्ही कोणत्या प्रकारचे दिव्यांग आहात तो टाकायचा आहे. मी एका हाताने अस्थिव्यंग आहे, हे माझा प्रोटोकॉल आहे, तुमचा तुम्ही टाका. हां, तसेच मी शेहेचाळीस टक्के दिव्यांग आहे तर तुमचं टाका, तुमचे किती टक्के तुम्ही दिव्यांग आहात. तरी जी आर प्रमाणे मला माझ्या कुटुंबा कुटुंबाचे उदरनिर्वाह करण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात यावी, हा आपला अर्ज आहे मित्रांनो. आणि खाली लिहायचे अर्जदार, जसं इथं माझं नाव आहे अर्जदार मोहन मुंडे, तसं तुम्ही अर्जदार तुमचं टाका आणि सोबत काय कागद जोडायचे ते सांगतो. सोबत जी आर प्रमाणे म्हणजे सोबत आपल्याला जी आर जोडायचा एक नंबरला, दोन नंबरला अपंग प्रमाणपत्र, तीन नंबरला U D I D card, चार नंबरला आधार कार्ड आणि बाकीचे कागदपत्र जोडायची गरज नाही. हे आपण आज अर्जापुरतंच बोलणार आणि उद्या याची पुढची स्टेप सांगणार. आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला पुढे काय करायचं ते आपण बोलणारच आहोत. उद्या आपण जो विषय घेणार आहे, अर्ज सादर झाल्यानंतर कुठे जायचं आणि काय करायचं हा विषय उद्या सायंकाळी पाच वाजता घेणार आपण. आपल्याकडे सध्या डॅशबोर्ड वगैरे नाही, आपण गाडीतच व्हिडिओ बनवतो, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ असंच बनवणार. चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्यांना आपले व्हिडिओ आवडत नसतील त्यांनी बघू नका. आणि दुसरी गोष्ट, वाईट कमेंट करू नका. तुम्हाला जमत असेल तर बघा, नसेल तर निघून जा. आलतू फालतू व्हिडिओ लोक भरपूर बघतात, मी तर तुमच्या कामाचेच सांगतो आणि ते सुद्धा विनाशुल्क. धन्यवाद.